Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाचवे ज्योतिर्लिंग केदारनाथ याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केदारनाथ मंदिर हे भारतातील उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील गढवाल हिमालय पर्वतरांगांमध्ये स्थित सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र हिंदू मंदिरांपैकी एक आहे. केदारनाथ मंदिर हे उत्तराखंडमधील छोटा चारधाम यात्रेचा एक भाग आहे. हे मंदिर 3583 मीटर उंचीवर आहे, जे देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात उंच आहे आणि भगवान शिवाला समर्पित आहे. केदारनाथ मंदिर हिमाच्छादित आणि समोरून मंदाकिनी नदी वाहणाऱ्या उंच पर्वताच्या मधोमध असलेल्या स्थानांमुळे लाखो भाविकांना आकर्षित करते. सध्याचे केदारनाथ मंदिर आणि आदिशंकराचार्यांनी बांधले आहे. मुळात 1000 वर्षांपूर्वी पांडवांनी मोठ्या आयताकृती साच्यावर दगडी स्लॅबमधून बांधले होते. केदारनाथ मंदिराचा इतिहास आणि कथा. केदारनाथ मंदिरामागील इतिहास अतिशय रंजक आहे, कारण तो महाभारताच्या पौराणिक कथांशी जोडलेला आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धात त्यांच्या चुलत भावांना कौरवांना मारल्यानंतर पांडवांना अपराधी वाटले, म्हणून त्यांना भगवान शिवाने त्यांच्या पापापासून मुक्त करावे अशी त्यांची इच्छा होती. परंतु शिव त्यांच्यावर रागावले. शिवाला प्रसन्न करण्यासाठी पांडव प्रथम काशीला गेले, जिथे त्यांना कळले की शिव हिमालयात आहे. त्यानंतर पांडवही हिमालयाकडे निघाले, पण शिवाला त्यांना पापातून सहजासहजी मुक्त करायचे नव्हते. त्यामुळे ते म्हशीचा वेश धारण करून गुप्त काशीला गेले. यानंतर पांडवही गुप्त काशीला पोहोचले आणि त्यांना एक अनोखी दिसणारी म्हैस दिसली. पांडवांपैकी एक भीमाने म्हशीची शेपटी पकडली आणि म्हैस वेगवेगळ्या दिशेने विखुरली. असे मानले जाते की त्याचे कुबड केदारनाथमध्ये पडले आणि त्यानंतर केदारनाथ मंदिराची उत्पत्ती झाली. यासह तुंगनाथ, रुद्रनाथ, कल्पेश्वर, मध्यमहेश्वर आदी ठिकाणी म्हशीच्या शरीराचे इतर भाग पडले होते. केदारनाथसह ही चार ठिकाणे पंचकेदार म्हणून ओळखली जातात. त्यानंतर भगवान शिवाचे पांडवांच्या पापांची क्षमा केली आणि ज्योतिर्लिंगाच्या रूपात केदारनाथमध्ये निवास करण्याचा निर्णय घेतला. तसे पाहता केदारनाथ मंदिराचा इतिहास अतिशय गौरवशाली आहे. त्यांच्या इतिहासाशी निगडीत अनेक कथा आहेत.
भगवान विष्णूंचे अवतार नर आणि नारायण ऋषी हे हिमालयातील केदार शृंगारावर तपश्चर्या करत होते असे म्हणतात. त्यांची खरी उपासना पाहून भगवान प्रगट झाले आणि त्यांची प्रार्थना स्वीकारून त्यांना येथे ज्योतिर्लिंगात सदैव निवास करण्याचे वरदान दिले. केदारनाथ मंदिर हे वास्तुकलेचा एक आकर्षक आणि अद्भुत नमुना आहे. केदारनाथ मंदिराची कारागिरीही तितकीच पाहण्यासारखी आहे. हे मंदिर 6 फूट उंचीच्या चौकोनी व्यासपीठावर बांधले आहे. हे मंदिर अस्लर शैलीमध्ये बांधले गेले आहे.